हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. आता वाजलेले आहे सकाळचे 9:15, 9 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. आज आहे बुधवार. मुक्ताला शाळेत सोडून आलेले आहे. आता मी घरातले कामं करायला घेते. तर चला, आज मी तुम्हाला माझं सकाळचं रुटीन दाखवते. तर आधी मी मशीन लावून घेते. सर्दी झाली खूप, म्हणून चेहरा असा झालेला आहे. तर चला, मशीन लावून घेते.
किचनजवळचा हँडवॉश संपला होता, मग तो काढला. मी किचनपाशी पण हँडवॉश ठेवते आणि बाथरूममध्ये तर असतोच आपला, म्हणजे दोन ठिकाणी करते ठेवते. किचनमध्ये कसं किचन ओटा धुतल्यानंतर हात धुवायला लागतात, म्हणून इथे पण मी हँडवॉशची एक बॉटल ठेवून देते आणि बाथरूममध्ये पण असते. तर किचनपासला हँडवॉश संपला होता, मग तो भरला. नंतर ही भांडी पडली होती, ती घासून घेतली. मग पूजा करून घेणार आहे, त्याच्यानंतर जेवण बनवणार आहे. तर सहसा माझं चपाती भाजी ना 8च्या आतच होत असते, पण आज उशीर झाला. मग मुक्ताला मी फक्त डब्याला उपमाच दिला करून शेवयांचा. आणि नंतर म्हटलं आज निवांत सर्व कामं झाल्यानंतर चपाती भाजी करणार आहे. दुपारी 2:30 वाजता ती येईल घरी, मग तेव्हा ती खाईल चपाती. तर आधी भांडी घासून घेते, मग पूजा करून घेते आणि मग जेवणाच्या मागे लागते. ते हँडवॉशचे पाऊच भेटतात बघा 10-10 रुपयावाले, ते खूप म्हणजे छान, एकदाच 10 पाकीट आणले ना एक महिना पूर्ण जातो. एक काय 1.5-2 महिने जातात त्याच्यावरती. 10 रुपयाचे 10 पाकीट आणले ना भरपूर दिवस जातात आणि परवडतं ते. तर ते पॅकेट मी घरात आणून ठेवते. मग हँडवॉश संपला की ते एक पॅकेट टाकायचं, त्याच्यात पाणी टाकलं की एक बॉटलभर हँडवॉश तयार होतो. तर आता इथे आम्ही दररोज रात्री बालकृष्ण भगवान आहेत त्यांना झोपवतो. तर मग त्यांना घंटी वाजवली, थोडं मंत्र म्हटलं आणि मग उठवले त्यांना. आता कपडे वगैरे घातले. नंतर त्यांचा हा बेड आहे तो स्वच्छ करून एक पिशवीत भरून ठेवून दिला. आता देवपूजा करते. देवपूजा झाल्यानंतर मग मी इथे चहा प्यायला घेतलेली आहे आणि आता वाजले आहेत 10 वाजायला 10 मिनटं आहेत. तर आता इथे चहाबरोबर मी चिवडा खाते. मग नंतर कपडे सुकत घालेल आणि मग जेवणाच्या मागे लागते. तर आता इथे कपडे पण झाली होती, मग कपडे लगेच घालून घेतली. आजही ना थोडंसं पावसाचं वातावरण आहे, ऊन अजिबात नाही आणि मला सर्दीचा खूप त्रास होतो आहे, म्हणजे इतकी सर्दी झाली ना भयंकर.
तर आज शेपूची भाजी करायची आहे. काल मंगळवारचा बाजार होता, तर मग शेपू मेथी आणले होते, तर ती करायची आहे. मग म्हटलं आधी लसूण सोलून घ्यावे, म्हणजे लसूण सोललं की लगेच भाजी घालता येईल. मग 2 दिवसाची एकदमच घेतली, 2-4 दिवसाची सोलून. मग इथे बसली बाहेर, आज काय ऊन नव्हतं आणि कामं पण आवरली होती. मग थोडे हवेला गॅलरीत बसून लसूण सोलून घेतला. त्या आता घरात आली मी आणि भाजीला फोडणी देते. तरी ते भाजी मी स्वच्छ धुवून घेतली, मिरची लसूण कापून घेतली, तेलावरती जिरे टाकलं आणि लसूण मिरची टाकली, त्याच्यात हळद थोडं लाल तिखट टाकलं, मग शेपू टाकले आणि मस्त शेपूची भाजी करून घेतली. आणि भाजी झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये भाजी निम्मी शिजल्यानंतर मीठ टाकलं आणि भाजी पूर्ण शिजून झाल्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि 1-2 मिनटं वाफवून मग भाजी आपली तयार झाली. नंतर मग चपातीचं पीठ भिजवलं आणि मग चपात्या करून घेतल्या. तर आता इथे चपात्या करत आहे, पीठ भिजवलेलं आहे. तरी ही सवय तुम्हाला आहे का, जरा कशाला हात लावलं की सारखं हात धुवायचं? म्हणजे तुम्ही बघितलेच असाल आत्ता मी इथे व्हिडिओमध्ये किती 5-6 वेळेला तरी हात धुतलेले आहेत. तर मला एक घाण सवय तुम्ही म्हणू शकता किंवा चांगली सवयसुद्धा म्हणू शकता, पण जरा कशाला हात लावला की मी लगेच हात धुवत असते. म्हणजे हळद मिठाची बरणी जरी काढली तरी हात धुवायचा आणि तो तिथे एक मांडणीला रुमाल लावून ठेवलेला असतो, त्याला हात पुसायचा. कशालाही हात लावला तरी हात धुवायचा. अशी ही घाण सवय म्हणू शकता तुम्ही किंवा चांगली सवय म्हणू शकता, पण ती सवय मला आहे, अगदी पहिल्यापासूनच आहे. तर ती आता इथे मी चपात्या करून घेते.
कधी कधी काय होतं, माझ्या स्वच्छतेला आहे ना माझ्याच घरातली माणसं वैतागतात. म्हणजे माझी मम्मी पण वैतागते, पप्पा मम्मी वैतागायचे, बहिणी, घरातली म्हणजे माहेरची तर सर्व वैतागतातच माझे स्वच्छतेसाठी म्हणजे. आणि मिस्टर पण म्हणजे माझा नवरा पण ओरडतो मला, किती अति करते म्हणजे. आणि आम्ही जिकडे राहायचो ना खालापूरला, तिथे माझ्या मिस्टरांचे मित्र होते, आम्ही एक शेजारीच राहायचो. तर त्यांची बायको आणि ते दोघंजणं तर खूप म्हणजे खूप बोलायचे म्हणा, मला म्हणायचे पराकाष्ठाची स्वच्छता. तर आता ती सवयच आहे लहानपणापासून, मग मला स्वच्छतेची आवड आहे. तर चपात्या झालेल्या आहे. आता इथे न्यूट्रेला म्हणजे न्यूट्रेलाचे रोल बनवत आहे, एक मुक्ताला आणि 3 तिच्या पप्पांना डब्यामध्ये द्यायचे आहेत, तर ते करून घेते. आणि मग झालं, चपात्या होईपर्यंत 12 वाजले, 12 वाजून 10 मिनटं झाली होते चपात्या वगैरे सर्व होईपर्यंत. मग डोकं इतकं खूप दुखत होतं, मग मी सर्व तसाच पसारा ठेवला किचनमध्ये, जसं हे आहे ना किचनवरती भांडी पडलेली ही तशीच ठेवली आणि जाऊन झोपले. पहिले 1-1.5 वाजेपर्यंत मी झोपले आणि जेव्हा मिस्टर आले तेव्हा उठले आणि मग जेवायला घेतलं. तर असं होतं माझं आजचं बुधवारचं सकाळचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आता इथे रोल करून झाला, मग रात्रीचा भात होता तो तव्यामध्ये गरम करून घेतला. रात्रीची खीर होती तीसुद्धा गरम करून ठेवली आणि नंतर मी झोपून घेतलं. आणि नंतर 1:30 वाजता ते आल्यानंतर मी उठले जेवायला. तर आता इथे मी त्यांचा टिफिन भरत आहे. त्यांना टिफिनमध्ये हे रोल आवडतात, तर कधी कधी देते, म्हणजे बुधवार आणि शनिवार दुपारचं देत असते हे डब्यामध्ये. तर आता इथे भात परतून घेते. आता वाजलेले आहेत 12 वाजून 10 मिनटं, मी तुम्हाला दाखवते. 12 वाजून 10 मिनटे झालेली आहेत. आता मी झोपायला जाते. तर सर्दीने खूप डोकं वगैरे दुखते म्हणून मी झोपते, नाहीतर किचन ओटा सर्व केल्यानंतरच झोपले असते. आजारी असल्यानंतर पर्याय नाही, घरात दुसरं कोण नाही करायला, त्यामुळं झोपावंच तर लागतं. आजारी असल्यावर असंच असतं, थोडं काम करायचं. तुम्ही बघू शकता इथे मी शिंक आलेले आहे मला. थोडं काम करायचं, थोडं झोपायचं, थोडं काम करायचं, असंच असतं. तर बाय.